नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पाकातले ravache ladu. भरपूर माझ्या मैत्रिणींना पाकातले लाडू जमत नाहीत, त्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये अशी एक ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुमचे पाकातले लाडू अजिबातच बिघडणार नाहीत. 100% मऊ असे खुसखुशीत तुमचे लाडू तयार होतील, तोंडात टाकताच विरघळतील असे मऊसूत असे लाडू कसे बनवायचे याची ट्रिक मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग सर्वप्रथम आपण प्रमाण बघूया. इथे मी रवा घेतलेला आहे. नेहमी पाकातले लाडू करताना रवा हा 0 नंबरचाच घ्यायचा, त्यामुळे मऊसूत आपले लाडू तयार होतात. त्याचबरोबर त्याला कलरही खूप छान येतो. मोठ्या नंबरचा 1 2 3 नंबरचा रवा अजिबात घ्यायचा नाही, 0 नंबरचाच घ्यायचा. इथे मी 500 ग्रॅम रवा घेतलेला आहे. कपच्या मेजरमेंटनुसार 2 कप रवा आहे. त्याचबरोबर साखर घेतलेली आहे 450 ग्रॅम. कपच्या मेजरमेंटनुसार ती 1.5 कप साखर आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तुपाचे प्रमाण थोडेसे कमी जास्त झाले तरीही चालते, कमीत कमी तुम्ही अर्धा कप तरी तूप घ्यावे, म्हणजे लाडू खूप छान तयार होतात. आता आपण सर्वप्रथम रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. रवा भाजताना ही महत्त्वाची टिप आहे की कढई नेहमी जाड तळाचीच घ्यायची, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जातो. सुरुवातीला आपण थोडेसे तूप कढईमध्ये ओतून घेऊया. एकदम तूप ओतायचे नाही, थोडे थोडे करून आपल्याला रव्यामध्ये तूप ओतून घ्यायचे आहे. तूप व्यवस्थित गरम झाले की आपल्याला यामध्ये सर्व रवा घालायचा आहे. आता सुरुवातीला 2 मिनिटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, का तर कढई व्यवस्थित तापली जाते, त्याचबरोबर व्यवस्थित असे तूप गरम होते. नंतर 2 मिनिटांनंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. तुमच्या जर 2 शेगडीचा किंवा 3 शेगडीचा बर्नर असेल तर तुम्ही सर्वात छोटा जो बर्नर आहे त्यावर रवा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक 5 मिनिटांनंतर उरलेले मी सगळे तूप घालून घेते. आता टाइम लावून तुम्हाला 20 मिनिटं रवा बारीक गॅसवर भाजायचा आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही किंवा मध्यमही करायचा नाही. या पद्धतीने रवा भाजला तरच लाडू व्यवस्थित होतात. थोडासाच कलर चेंज झालेला आहे. मी प्रॉपर 20 मिनिटे घड्याळ लावून तुम्ही 20 मिनिटे रवा भाजून घ्या, तुमचा रवा व्यवस्थितच भाजला जाणार. आता थोडासा हलका कलर आपला रव्याचा चेंज होतो, अजिबात जास्त डार्क होत नाही. आता 20 मिनिटं रवा भाजून घेतल्यानंतर आपण आता पाक बनवायला घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 450 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर या भांड्यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायची आणि भांडं नेहमी पाक धरताना प्लेन बुडाचं घ्यायचं, म्हणजे काय होतं व्यवस्थित पाकाला पाणी आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करता येतं. आता इथे पाणी आपल्याला कितपत घालायचं आहे तर साखर आपली पूर्णपणे बुडली पाहिजे पाण्यामध्ये व वरती मी बोटाने दाखवते एवढं अर्धा इंच पाणी आपल्याला त्या साखरेवर पाहिजे, इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. त्यासाठीच आपल्याला प्लेन बुडाचे आपले जे पातेल असेल त्यामध्ये आपल्याला साखर ओतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला किंचित असा अर्धा इंच पाणी अंदाजाने घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची व साखर व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायची आहे.
साखर व्यवस्थित विरघळेपर्यंतच गॅसची फ्लेम मोठी करायची, त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे. जर तुम्हाला आजची ही ट्रिक जी मी पुढे सांगणार आहे ती जर आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता उकळी आली की आपल्याला त्यामधली मळी काढून घ्यायची आहे. काय होतं, साखरेमध्ये थोडीशी मळी असते, ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 ते 3 चमचे आपल्याला दूध या पाकामध्ये घालायचंय व त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये जी काही मळी असते ती आपल्याला वरती तरंगते. त्याला उकळी आली की ऑटोमॅटिक जी वरची तरंगलेली मळी असते ती आपल्याला कोणत्याही गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, पाक स्वच्छ होतो, आपला पांढरा शुभ्र असा छान कलरमध्ये आपला लाडू तयार होतो. हे तुम्ही कोणताही पाक करताना तुम्ही या पद्धतीने साखरेतली मळी काढून घेऊ शकता. इथे बघा, त्याला मळी व्यवस्थित असा फेस आलेला आहे वरती. आता आपण तो गाळणीच्या साहाय्याने काढून घेऊयात. हे प्रत्येक साखरेला असतेच असं नाही, परंतु जर तुमचे पाक असेल तर थोडा काळपट दिसत असेल तर तुम्ही या पद्धतीने ट्रिक वापरू शकता. आता वर जो तरंगत आहे फेस, जो गाळ, तो आपण चाळणीच्या साहाय्याने काढून घेऊयात. इथे मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतरी आपला पाक पुढे जाऊ शकतो. या पद्धतीने जो गाळ आलेला असतो किंवा मळी आलेली असते साखरेची, ती आता आपण या पद्धतीने गाळणीने चहापत्तीच्या काढून घेऊयात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल पाकाचा कलर एकदम ट्रान्सपरंट असा छान आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला सतत हलवत पाक आपल्याला बघायचा आहे. आता इथपर्यंत माझे जर मी पाकामध्ये पाणी घालूस तोपर्यंत, त्यानंतर पाणी विरघळस तोपर्यंत, त्याचबरोबर मळी काढूस तोपर्यंत एकूण माझे 5 मिनिटं इथे गेलेली आहेत. तर 5 मिनिटांनंतर थोडासा पाक आपला चिकट आला किंवा जर तुम्हाला 7 ते 8 मिनिटंही लागू शकतात. जो आपली गॅसची फ्लेम असते ती प्रत्येकाची वेगवेगळी असते, त्यानुसार हे जी टायमिंग आहे ते कमी किंवा जास्त होऊ शकते. थोडासा पाक आपला चिकट आला, एक 7 ते 8 मिनिटं झाली की काय करायचं, जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटं किंवा कमीत कमी 5 ते 6 मिनिटं झाली की यामधला आपल्याला निम्मा पाक बाजूला काढून घ्यायचा आहे. हीच महत्त्वाची ट्रिक आहे आजची. या पद्धतीने थोडा कच्चा पाक आपल्याला बाजूला काढायचा आहे. बरोबर निम्मा पाक बाजूला काढून घ्यायचा व जो बाजूला काढून घेतलेला निम्मा पाक आहे तो आपल्याला आपण जो रवा भाजून घेतलेला आहे त्यावर घालून ॲड करून घ्यायचा आहे. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हा कच्चा पाक आहे तो या पद्धतीने रव्यामध्ये घातला की काय होतं, आपला रवा मऊसूत असा बनतो, त्याला खूप छान असे टेक्स्चर येते. या पद्धतीने सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं ते मिक्स करून झालं की त्यावर झाकण ठेवायचं आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली नाही, खालीच माझी कढई आहे. त्यामध्ये हा गरमागरम पाक जो मी 6 ते 7 मिनिटं उकळून घेतला होता तो यामध्ये ओतून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, रवा आपला मऊ पडायला मदत होते. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. तिकडे माझा जो उरलेला पाक आहे त्याची गॅसची फ्लेम चालूच आहे, त्याचा आपल्याला एकदम कठीण असा पाक तार बनवून घ्यायची आहे. हीच आपली ट्रिक आहे. आता आपण यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवून घेऊयात व आपला पाक बघूयात कुठेपर्यंत आलेला आहे. इथे आपण इथून पुढे एक 5 मिनिटं याला उकळून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, एकदम घटसर आता 2-3 तारी पाक आपला तयार होतो. या पद्धतीने खूप घटसर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, या पद्धतीने पूर्ण त्याची जी साखर व्हायची जी स्टेप असते त्याच्या आधीच्या स्टेपपर्यंत आपल्याला ह्याला उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आता जो आपला मऊ पडलेला जो रवा आहे तो थोडासा कठीण होण्यासाठी मदत होतो. पण ही ट्रिक वापरल्यावर अजिबात लाडू कठीण होत नाहीत. ही ट्रिक नक्की वापरा, कारण की काय होतं, आपण अगोदर पाक वतल्यामुळे रवा आतून मऊ पडलेला असतो. आत्ता आपण जो पाक करणार आहोत त्यामुळे फक्त त्याला अटीवपणा यायला मदत होते. या पद्धतीने चेक करायचं प्लेटमध्ये, जर पाक ओरंघळत असेल तर समजायचा अजून आपला पाक तयार झालेला नाही. अजून एकदा मी एका दुसऱ्या मिनिटानंतर चेक करते. ह्या स्टेजला माझा गॅस अजिबात मोठा नाही, गॅस एकदम आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. हे बघा, या पद्धतीने अजिबात आपला जो थेंब आहे तो खाली हलत नाही किंवा खाली त्याची ओरंगळ येत नाही, एका ठिकाणी स्थिर थांबलेला आहे. याचा अर्थ आपला आता परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता हा पाक आपल्याला आपण जो रवा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे. आता ही ट्रिक नक्की वापरून बघा, तुम्हाला असे वाटेल की यामुळे कठीण होतील लाडू, अजिबात होत नाहीत. मी तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये, एकदम मऊसूत पेढ्यासारखे आपले लाडू तयार होतात. आता हा मी सगळा पाक या रव्यामध्ये ओतून घेते. तुम्ही जर नवशिके असाल व तुम्हाला रव्याचा पाक एक तारी पकडायला एकदम परफेक्ट असं जमत नसेल, जर तुम्ही लाडू बनवत असाल एक तर ते खूप मऊ पडत असतील किंवा त्यामध्ये पानचट राहत असेल किंवा खूपच कठीण होत असतील, तर या पद्धतीने ट्रिक नक्की वापरा. खूप छान असे लाडू तयार होतात. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं, फक्त हे लगेच मिक्स करून घ्यायचं, कारण की आपण हा पाक कडक धरलेला असतो त्यामुळे लगेच हे मिक्स करावं लागतं. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित असं मिक्स झालं की आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. पण लक्षात ठेवा, ह्याला एक 5-5-5 मिनिटांनी आपल्याला चेक करून सतत हलवायचं आहे. एकदम झाकण ठेवून 15-20 मिनिटांनी चेक करायचं नाही. कोणताही पाक धरला तुम्ही, बुंदीचा धरा किंवा बेसनचा, या पद्धतीने सारखं आपल्याला चेक करायचं. म्हणजे काय होतं, मिश्रण सगळ्या बाजूनी व्यवस्थित थंड होतं. आता हे मिश्रण मी व्यवस्थित असं थंड करून घेते. रव्याचे लाडू नेहमी थंड झाल्यावरच बांधायचे, गरमागरम कधीसुद्धा बांधायचे नाहीत, नाहीतरी ते पानचट होतात. हे बघा, एक 5 मिनिटानंतर मी पुन्हा हलवून घेते. थोडासा घटसरपणा आलेला आहे, अजून हे व्यवस्थित थंड झालेलं नाही, अजून मिश्रण कोमट आहे. हे फक्त सगळ्या बाजूनी मिक्स करून घ्यायचं. परत एकदा झाकण ठेवून परत आणि आपण याला थंड करून घेऊया. आजची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, पूर्णपणे मिश्रण मी थंड करून घेतलेलं आहे. मी 4 ते 5 वेळा ते मिश्रण व्यवस्थित असे हलवले होते. आता यामध्ये आपण वेलची पूड घालूया. वेलची पूड शेवटी का घालायची, कारण की त्याचा स्वाद राहतो. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं आणि रव्याचे लाडू बांधताना त्याला आपल्याला व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, लाडू मऊसूत होतात. आता मी हाताने चेक करते तर रवा एकदम मऊ लागतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतही असेल. बघा, व्यवस्थित असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, अजिबात कठीण झालेलं नाही. एका हाताने जरी बांधायला गेले तर लाडू व्यवस्थित वळले जातात. हातालाही खूप मऊ असा सॉफ्ट रवा लागत आहे. आता आपण हाताने चोळून व्यवस्थित असं आपण लाडू बांधून घेऊया. मी रव्याचे लाडू बांधतानाची एक ट्रिक सांगते. रव्याचे लाडू बांधताना नेहमी रवा हाताने चोळून घ्यायचा व मगच लाडू बांधायचा. प्रत्येक वेळी लाडू बांधताना रवा चोळून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित रवा फुलला जातो व लाडू हलका असा तयार होतो. इथे बघा, मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. अजिबात त्याला कोणतंही प्रेशर द्यायला लागत नाही, एकदम अलगद असा तयार झालेला आहे. तुम्ही याला हवे असल्यास ड्रायफ्रूटही लावू शकता तुमच्या आवडीनुसार. मी या पद्धतीने एक लाडू प्लेन करून दाखवतोय, त्याचबरोबर ड्रायफ्रूट लावूनही तुम्हाला लाडू मी वळून दाखवते. खूप छान दिसतात, एकदम छान सुंदर कलर आलेला आहे. एकदम पांढरट असा व्हाईटही नाही, त्याचबरोबर बदामी नाही, एकदम त्यामधला जो एकदम छान असा कलर असतो, जो प्रॉपर रव्याच्या लाडवाला यावा या पद्धतीने लाडवाला कलर येतो. हे बघा, मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आजची ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजची ही रेसिपी तुमच्या मैत्रिणींसंग ह्या दिवाळीसाठी नक्की शेअर करा. यामधला मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. खूप छान असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, मस्त असं हे त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. हे लाडू चवीलाही खूप उत्तम होतात. त्याचबरोबर पुन्हा भेटूया नवनवीन फराळासोबत, नवनवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.